आजचा Aapla vishay आहे एका हत्तीचं दुःख, एका जिल्ह्याचा रोष आणि एका देशाच्या श्रद्धेवरचा प्रश्न. मित्रांनो, kolhapurचं केवळ तांबडं पाणी आणि मिसळच प्रसिद्ध नाही, तर इथली श्रद्धा पण खूप भारी आहे. पण आता सरकार, कायदे आणि काही शहाणे मानणारे लोक असा प्र प्रकार करतायत की kolhapurात एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. हत्ती गेला, आता श्रद्धा पण गमावणार का?
Wait a minute.
चला थेट जाणून घेऊया महादेवी हत्तीचं अवघड प्रकरण, राजकारण, धर्म, जात आणि भावनिक गुंतवणूक आणि एक प्रचंड खळबळ निर्माण करणारी गोष्ट. महादेवी ही एक फक्त हत्ती नव्हती, कोल्हापूरकरांच्या मनातली चालती फिरती देवी होती. कोल्हापूरच्या गल्ल्या, गावं आणि मंदिरामधून तिची मिरवणूक व्हायची. लोक तिच्या पाया पडायचे, नवस बोलायचे आणि आश्चर्य म्हणजे काही जणांच्या नवसाला उत्तरही मिळायचं. ती म्हणजे श्रद्धेचं सजीव रूप होती. एका उंबरठ्यावर उभ्या असलेल्या जनतेच्या भावना एक प्राणी उचलून वाहत होता. पुढं मग काय झालं की दोन हजार सतरामध्ये एक याचिका आली की महादेवीचा वापर सार्वजनिक पूजा आणि मिरवणुकीसाठी केला जातोय, हे कायद्याच्या विरुद्ध आहे. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट एकोणीसशे बहात्तर म्हणतो की हत्ती सारख्या प्राण्यांचा अशा प्रकारे धार्मिक कार्यक्रमांसाठी वापर करणं चुकीचं आहे. त्यावर न्यायालयानं पूजा बंद करा, मिरवणूक थांबवा असा आदेश दिला. लोकांचं म्हणणं काय तर हे आमचं श्रद्धेचा हक्क हिरावून घेत आहेत. महादेवी हत्तीला दोन हजार चोवीसच्या मध्यात गुजरातमधल्या vantara रेस्क्यू सेंटरमध्ये हलवण्यात आलं. कारण दिलं गेलं की पाय दुखतोय, तिला मानसिक त्रास आहे आणि तिच्यावर जखमा आहेत. आता बघा की उपचारासाठी नेणं काही वाईट गोष्ट नाहीये, पण vantara हे फक्त उपचार केंद्र नाही, ते एक rescue plus permanent rehabilitation centre आहे. तिथे एकदा प्राणी गेला की तो गुजरात वन विभागाच्या ताब्यात जातो. म्हणजेच काय, उपचार संपले तरीही परत kolhapurात आणायचं की नाही हे सरकार, न्यायालय आणि वन विभाग ठरवणार. आता इथेच तर लोकांचं रक्त सांडते. कारण काय तर kolhapurात सध्या सुरू काय आहे? लोक म्हणतायत की हत्तीच्या नावाखाली श्रद्धा विकली जाते, तर काहींचं म्हणणं आहे की हत्तीला मुक्त करा, पण आमचं श्रद्धेचं काय? सोशल मीडियावर कॅम्पेन चालू आहेत, bring back the Mahadevi आणि saveourbelief. पण या दरम्यान काही राजकारणी मोक्याच्या जागी गप्प बसलेत. म्हणजे निवडणुकीत जनतेच्या पाया पडणारे लोक आता जनतेच्या श्रद्धेवरचा अपमान सहन करतायत. काही जण तर असंही म्हणतायत की vantaraमध्ये नेलं पण तिथं हत्ती कमी आहेत यासाठी नेलं, तिकडचे मंत्री जास्त भावूक आहेत यासाठी नेलं. असं म्हटलं जातं की रा- राजकारणात हत्ती नाही तर बैल चालतात, पण इथे तर हत्तीचा वापर करून राजकारण चालवलं जाते. मित्रांनो, या सगळ्या प्रकारात एक मोठा मुद्दा असा आहे की श्रद्धा आणि अनश्र अंधश्रद्धा यातली सीमारेखा. हो, एखाद्या प्राण्याला अतिपूजेसाठी वापरणं चुकीचं असू शकतं, पण त्याचवेळी लोकांची भावना आणि श्रद्धा ही सुद्धा काही ना काही सांगत असते. महादेवी ही फक्त लोकांसाठी एक हत्ती नव्हती, ती एक सजीव परंपरा होती, एक चालता बोलता देव होता. आता ती हरवते कायद्याच्या नावाखाली आणि संवेदनशीलतेच्या नावानं. शेवटी प्रश्न एकच आहे, vantaraमध्ये नेलं म्हणजे कायमचंच नेलं का, की फक्त उपचारासाठी नेलं? जर कायमचं नेलं असेल तर kolhapurचं हक्काचं देवस्थान हिरावल्यासारखं होईल. जर फक्त उपचारासाठी नेलं असेल तर स्पष्ट तारीख, उत्तर आणि हत्ती परत कधी यावर खुलं स्पष्टीकरण हवंय. कारण श्रद्धा ही भावना आहे, पण तीच जर वारंवार दडपली गेली तर ती उठाव बनते आणि तेव्हाच तुम्ही फक्त महादेवी नाही तर जनता पण गमावून बसताल, हे मात्र नक्की.